जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत प्रश्नांची उत्तरे समाधानकारक मिळत नसल्याने शिवसेना सदस्यांनी सभात्याग केला. शिवसेना सदस्यांनी जिल्हा परिषद सदस्य हुकुमशाही पद्धतीने वागत असल्याचा आरोपही यावेळी केला. जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत पहिल्याच विषयावर वादंग झाला. प्रदीप नारकर यांनी विचारलेल्या लेखी प्रश्नांचे समाधानकारक उत्तर न मिळाल्याने चर्चेची मागणी केली असता हा वाद वाढला. लेखी प्रश्नाच्या चर्चेवरून सभात्याग करणाऱ्या शिवसेना सदस्यांनी काही वेळातच सभागृहात प्रवेश केला. सभागृहात दाखल होताच सेनेच्या संजय पडते यांनी एकाच विषयासाठी सभात्याग केल्याचे सभागृहात सांगितले. नंतर चर्चेत सहभागही घेतला.
आजच्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये सभाशास्त्रानुसार किंवा सभेमध्ये ठेवलेल्या अजेंड्यानुसार सन्माननीय जिल्हा परिषद सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये आमचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय प्रदीपजी नारकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला त्यांचं समाधान त्यांना मिळालेल्या उत्तराने त्यांचं समाधान झालं नसल्यामुळे त्यावर चर्चा होण्यासाठी त्यांचा आग्रह होता. आणि असं असताना सभाशास्त्रानुसार अध्यक्षांनी सभा चालवणं आवश्यक असताना सुद्धा सभेत बसलेल्या खालील सतीश सावंत सन्मान यांच्याकडून त्या त्यांच्या प्रश्नोत्तरामध्ये हस्तक्षेप होत होता आणि अतिशय असभ्य अशा प्रकारची भाषा वापरून त्यांनी त्या ठिकाणी आपलं वर्तन दाखवलेलं असल्यामुळे आणि आमच्या सदस्यांची त्या ठिकाणी होणारी गळचेपी त्या प्रश्नोत्तर तासामध्ये होत असलेली गळचेपी लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी सर्व शिवसेनेच्या सदस्यांनी सभात्याग केला सदर त्या प्रश्नोत्तराच्या तासासाठी.
एकंदरीत यानंतर तुम्ही सभागृहात जाणार की नाही?
ते आता आम्ही बसलोय सगळे सदस्य या ठिकाणी आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊन त्याप्रमाणे आम्ही आमचा पुढील कारवाई कार्यवाही आहे ती पूर्ण करणार आहोत.